Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मावळ तालुक्यात रविवारी एक भीषण दुर्घटना घडली. निसर्गाच्या रौद्र रूपासमोर माणूस किती असहाय्य आहे याचा जीवघेणा अनुभव सर्वांनी घेतला. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरचा कुंडमळा पूल अचानक कोसळल्यामुळे 100च्या वर पर्यटक अडकल्याची बातमी व्यक्त करण्यात आली. पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी रविवारी नेहमीप्रमाणे पर्यटकांची मोठी गर्दी होती. मात्र दुपारी एक भयावह क्षण उजाडला, जेव्हा पूल कोसळला आणि अनेक जण थेट नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेले. NDRF म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू झाले. एकूण 51 जणांना नदीतून सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. त्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 8 जण गंभीर अवस्थेमध्ये ICUमध्ये उपचार घेत आहेत. पवना रुग्णालय, मायमर हॉस्पिटल आणि अथर्व हॉस्पिटलमध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. काहींना किरकोळ इजा झाली आहे, त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे, पण अजूनही अनेक जण बेपत्ता आहेत. परिस्थिती अधिक गंभीर होते कारण कालपासून मावळ तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे इंद्रायणी नदीचा पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगाने वाढलेला आहे. NDRFसाठी ही एक मोठी अडचण ठरत आहे. दुर्घटनेनंतर पुलाचा लोखंडी सांगाडा नदीपात्रातून हटवण्यात आला, परंतु अजूनही अनेक पर्यटकांचा काहीच थांगपत्ता लागत नाही. त्यामुळे सोमवारी सकाळपासून NDRFने पुन्हा एकदा बचाव कार्य सुरू केलेले आहे. कुंडमळा हे ठिकाण दरवर्षी पावसाळ्यात पर्यटकांनी फुललेलं असतं. मात्र प्रशासनाकडून पूल किती सुरक्षित आहे याकडे दुर्लक्ष झालं का, हे एक गंभीर प्रश्न बनून उभं राहतंय. तर मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया यावर काय आहेत नक्कीच कमेंट करवा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.